तर चला, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद की तुम्ही आज ध्यानाला आलेला आहात, कंटाळा न करता. तर आज मी ध्यान घेणार आहे. 3:30चं ध्यान घेऊन झालं आज. आज शेवटचा दिवस होता 3:30च्या ध्यानाचा. तसाच आत्ता 4:30च्या ध्यानाचाही आज शेवटचा दिवस आहे जून महिन्यातील. उद्या आणि परवा शनिवार रविवार आहे आणि 30 तारखेला आपलं ध्यान नाही आहे, कारण अनुजा मॅडम पुस्तक सुरू करतात, जहा जहा चरण पडे गौतम के. तर खूप सुंदर पुस्तक आहे, मी तुम्हाला सांगितलं, व्हिएतनामच्या ऑथरनी लिहिलेलं आहे, तित नॅक हन या ऑथरनी लिहिलेलं आहे. आणि मला हिमालयात जेव्हा स्वामी मैत्रेयानंदांनी या पुस्तकाचा उल्लेख केला त्यावेळेला क्युरिओसिटी निर्माण झाली आणि मी घेतलंय ते. तर वाचन माझ्याकडनं होत नाहीये, त्यामुळं अनुजा मॅडमना दिलेलं आहे, त्या वाचणार आहेत एक आठवडाभर सोमवारपासून. त्यामुळं सोमवारी ध्यान होणार नाहीये. आणि जुलै महिन्यात आपला काही ध्यानाचा कार्यक्रम नाही आहे पहाटेचा, प्लॅन तरी केलेला नाही आहे, कारण जुलै महिना पूर्ण आपण पुस्तकांवर फोकस करणार आहोत. दत्ताधूतांचं मी घेतेय सोमवारी दुपारपासून. दत्ताधूतांची एकदम अफलातून पुस्तकं आहेत आणि त्यामुळं जसं काही येतं ऊर्जेकडून तसं मी प्लॅन करत असते. मागं सुजाता मॅडमनी एक पुस्तक केले, त्याचे व्हिडिओ बघून बऱ्याच मला विचारणा होत आहेत, त्यामुळं मी म्हटलं घेऊयात. आणि श्रावणामध्ये आपण घेणार आहोत गुरुचरित्र अन्वयार्थ घेणार आहोत. तर त्यामुळे ध्यानाचं काही प्लॅन नाही केलेलं, त्यामुळं मी म्हटलं आज ध्यान घेऊयात, शेवटचा दिवस आहे तर. तर चला, आता तुम्हाला वेबसाईट दिसते, वेबसाईटमधला कोर्स जे काही आहे फ्री आहेत, हे कोर्स बघून घ्या. आणि खूप सुंदर ध्यान प्रकार आपण फक्त एकदाच केलेले आहेत त्याच्यात. हा जो कोर्स होता, आई हम आत्मा के स्तर पर प्रगती करे, हिंदीतला कोर्स आहे हा, हिंदी भाषिकांसाठी केलेले आहेत डिझाईन. आणि खूप महत्त्वाचे हे ध्यान प्रकार आहेत नवीन लोकांसाठी आणि जुन्या लोकांसाठी सुद्धा. क्लिन्झिंगवर फोकस आहे, क्लिन्झिंग आणि manifestation. तर हे तुमचं तुम्ही करा जुलै महिन्यामध्ये. हा जो कोर्स आहे 1.3 आणि 1.2, हा बघा 1.2, आणि हा सोल लव पण आहे मॅडमचा, पण तो बहुतेक हा फ्रीच येतो. तर बघा 1.2, 1.3 अमृता मॅडमचे हे तिन्ही ध्यान प्रकार तुम्ही करा, जे मोफत कोर्स आहेत ते. ध्यानविधी मूलभूत कोर्स हा तर आहेच आहे सुरुवातीचा, पण खास खास पौर्णिमा ध्यान वगैरे, महाशिवरात्रीचे ध्यान हे पण करा तुम्ही. हे पण मोफत आणि छान ध्यान आहेत याच्यामध्ये. शक्यतो पिरॅमिडमधले आहेत इथे ध्यान. हा 1.2 बघा, 1.3, 1.2, 1.4 आणि 1.3, 1.2, 1.3, 1.4 हे तीन फोकस करा. यात अमृता मॅडमचे पण आहेत, विविध ध्यानविधीमध्ये अमृता मॅडमचे पण आहेत. तर हे तिन्ही ह्याच्यातले करून घ्यायचे आहेत आता जुलै महिना, ऑगस्ट महिना. काही प्लॅन झालं तर हेच शेअर करायचे आहेत किंवा कसं काही ऊर्जेकडनं येते बघू. तर मी आता यातलं घेत आहे पहिलं पहिलं ध्यान घेत आहे मी यातलं sankalp पूर्ती क्रिया. हिंदीतले आहेत हे ध्यान प्रकार, पण छान आहेत, नवीन लोकांना फार महत्वाचे आहेत. तर चला, व्हर्टेक्स वॉटर करून घेतलं असेल आणि सूचना पाण्याला दिल्याच असतील. तर शनिवार रविवार आहे, पूर्ण लिहायचेत अनुभव. शनिवार रविवारी ध्यानविधी काय केलं एक महिनाभर या ध्यानातून. पहिले 15 दिवस अमृता मॅडमनी घेतले, नंतर सुजाता मॅडमनी, सुलक्षणा मॅडमनी, ज्यांनी कोणी शेअर केले, काय केले ते लिहायचे. एकंदर या एक महिन्याभरात काय काय अनुभवलं. अनुभवलं म्हणजे काय दिसलं बिसलं काही लिहू नका. लवकर उठलात, काय झालं, किती वेळा उठलात, काय उठलं नाही तर काय जाणवलं, हे थोडंसं एक 4-5 लाईन तरी प्रत्येकाने लिहायचे आहेत. तर 3:30चं जे ध्यान झालं त्यांनाही मी लिहायला सांगितलं की पहिला दिवस आणि शेवटचा आजचा दिवस काय फरक जाणवला. हे ज्यांचे अनुभव मला पटतील त्यांनाच पुढच्या लेवलला मी घेऊन जाणार आहे असं सांगितलंय. शिवाय चक्रध्यान जे झालेले आहे Shiwswaroday shastra भाग 2, त्यांचे मी आता ध्यान सुरू करणार आहे जुलैपासून. अधूनमधून बोलवणार आहे ज्यांनी 3:30ला उठले, म्हणजे आता जो 3:30चा जो ग्रुप आहे त्यातून जे चक्रध्यान शिकलेले आहेत त्यांना मी अधूनमधून बोलून एक विज्ञान भैरव, शिवतंत्र हे आम्ही 1-2 अनुभवून बघितले, त्यातमध्ये पुढं जायचं आहे आपल्याला. बरं, भाग 2 चक्राबद्दल जे काही शिकलो आहोत आपण ते सगळं आता इम्प्लिमेंटेशन करायचे. तुम्हाला ज्या नोट्स दिल्या आणि जे काही शिकलो त्याच्यात पुढं पुढं जायचे, प्रॅक्टिकली इम्प्लिमेंटेशन करायचं आहे आपल्याला. त्यामुळं भाग 2 वाटलं मला तर जे उठले नाहीत 3:30 त्यांनाही चान्स मिळेल भाग 2 झालेल्यांना, जेव्हा मी अधूनमधून बोलवणार आहे त्यांना. पण त्या लेव्हलनी आता पुढं जायचं आहे आपल्याला भाग 2. तर या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. चला.
चलिए, अभी हमको एक साथ सहज आसन में आ जाइए.